Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सुरगाणा तालुकास्तरीय विज्ञान नाट्योत्सवात प्रबोधन विद्यालय आंबाठा विद्यालयाचे यश. विज्ञान नाट्योत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक आणि जनसामान्य यांना वैज्ञानिक माहिती, घटना आणि संकल्पना मनोरंजक पद्धतीने देता यावी, तसेच विज्ञान नाट्यातून विज्ञान लोकप्रिय व्हावे आणि मनोरंजनासोबत समाज प्रबोधन व्हावे या हेतूनं दरवर्षी विज्ञान नाट्योत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यंदाही हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आदर्श समता शिक्षण प्रसारक मंडळ अल्लगुण संचलित ॲडव्होकेट GT Jaybhave माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय घागबारी येथे 9 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या या तालुकास्तरीय विज्ञान नाट्योत्सवात सुरगाणा तालुक्यातील विविध शाळांनी सहभाग घेतला. राज्य विज्ञान शिक्षण संस्था, प्रादेशिक विद्या प्राधिकरण नागपूर, जिल्हा विज्ञान अध्यापक संघ आणि सुरगाणा तालुका विज्ञान अध्यापक संघ व शिक्षण विभाग सुरगाणा यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. नाट्योत्सवाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य नारायण कुवर सर होते, तर प्रमुख पाहुणे व उद्घाटक म्हणून पंचायत समिती शिक्षण विभागाच्या शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर सौ नेहा शिरोरे मॅडम होत्या. तसेच सुरगाणा तालुका विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष सुनील कासार, नाशिक जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचे सहकोषाध्यक्ष सुभाष सोनवणे, सुरगाणा गणित अध्यापक मंडळाचे अध्यक्ष समाधान पवार, परीक्षक योगिता वाघ, कविता आहिरे, ज्ञानेश्वर देवरे, विविध शाळांचे मार्गदर्शक शिक्षक व सहभागी विद्यार्थी होते. मान्यवरांच्या हस्ते सदर नाट्योत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. डिजिटल भारत जीवन सक्षमीकरण या प्रबोधन विद्यालय आंबाठा या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नाटिकेची तालुक्यातून प्रथम क्रमांकाने निवड करण्यात येऊन जिल्हा स्तरासाठी पात्र झालेत. गणेश देवरे सर यांचे मार्गदर्शन लाभले. तालुका स्तरावर प्रगती माध्यमिक विद्यालय खोकरी यांना द्वितीय क्रमांक, तर ॲडव्होकेट GT Jaybhave माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय घागबारी यांना तृतीय क्रमांक देण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही प्रतिनिधी समाधान पवार, सुरगाणा.
मेरा नाम तन्वी गायत है। मैं यहाँ पर दादाजी की भूमिका निभा रही हूँ।
मेरा नाम नितिका धूम है। मैं यहाँ सास की भूमिका निभा रही हूँ।
मेरा नाम कामिनी माले है। मैं यहाँ पर दुकानदार की भूमिका निभा रही हूँ। मेरा नाम योगिता देवी है। मैं यहाँ पर दुकानदार की भूमिका निभा रही हूँ।
मेरा नाम है भारती पवार। मैं यहाँ मित्र की भूमिका निभा रही हूँ। मेरा नाम है कशिश गावित। मैं यहाँ मित्र की भूमिका निभा रही हूँ।
मेरा नाम प्रीति पवार है। मैं यहाँ मित्र की भूमिका निभा रही हूँ।
मंदार मुस्तकीन शहा, मी इयत्ता आठवीत शिकतो. आमच्या शाळेचे नाव प्रगती माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, खोकरी, उंबरपाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. आमचे विषय आहे डिजिटल भारत जीवन सक्षमीकरण. मी या नाटकात वडील यांची भूमिका पार पाडणार आहे.
नमस्कार, माझे नाव आरती चिंतांबोळे, इयत्ता आठवी. मी या नाटकात आईची भूमिका निभावणार आहे. ही श्रेया बघ, केव्हाची मोबाईल बघत आहे, तुझं लक्ष नाही का? घे बरं तो फोन. असं सारखं सारखं मोबाईल बघणं चांगलं नाही, डोळे लवकरच कामातून जातील.
हो ना आई, पण काय करू, तिचा अभ्यास चालू आहे ना.
असा मोबाईलवर?
हो ना, तिच्या मॅडमने ऑनलाईन व्हॉट्सअपला ग्रुपवर काय तो रोज रोज होमवर्क पाठवता आणि सांगता की घरून होमवर्क करून या.
अहो आई बाबा, ही सर्व ना कोरोनाची देण आहे. कोरोनामुळे ना भारतात लॉकडाऊन लागलं.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.